बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित एक कथा, तिची गोष्ट. ही कथा त्यांच्या निर्भया लढते आहे या कथासंग्रहातून. या कथासंग्रहाबद्दल लेखिकेचं मनोगत असं, खरं तर या कथा लिहिताना आनंद नव्हता झाला, झाल्या त्या वेदनाच. एक मूक बधिरता व्यापून राहिली होती. अशा कथा कुणाला कधीच लिहाव्या लागू नयेत अशी समाजव्यवस्था निर्माण व्हायला हवी. हा कथासंग्रह त्यांनी अर्पण केलेला आहे परिस्थितीला शरणागत न होता जिद्दीने लढणाऱ्या, ताठ मानेने जगणाऱ्या निसर्गाने आपल्यालाही पाठीचा कणा दिला आहे, आपल्यालाही ताठ राहता येतं याचं भान ठेवून संघर्ष करणाऱ्या सर्व भगिनींना. चला तर सुरू करूयात अभिवाचन लेखिका नीलम माणगावे लिखित तिची गोष्ट. एका मुलीची आठवण माझ्या मनातून हलायलाच तयार नाही. एखादी खोल पाचर मारावी तशी ती माझ्या काळजात घट्ट रुतून बसली आहे. मेंदू कुरतडते आहे. रात्री अपरात्री, दिवसा उजेडी, करकरीत तिन्ही सांजेला, कधी कधी तर अगदी मध्यरात्री, पहाटे पहाटे किंवा चहा पीत असताना, जेवताना ती मला हादरवून सोडत असते. ती मुलगी तर सतत सतत मला म्हणत असते, माझी गोष्ट लिही, कळू दे सगळ्यांना माझं काय झालं ते. आणि मला मग जेवण जात नाही. चहा कडूजार लागतो. कडू म्हणजे किती, कच्चं कारलं सुद्धा बरं लागेल एवढा कडू होऊन जातो चहा. आणि जेवणावरची वासना तर उडतेच. काल मी एक पुस्तक वाचत बसले होते, तर म्हणाली, दुसऱ्यांच्या गोष्टी वाचतेस, तिसऱ्यांवर लिहितेस, मग माझी गोष्ट का लिहित नाहीस? ती खनपटीलाच बसली. मग म्हटलं, लिहावी तिची गोष्ट, बरं वाटेल तिला. बरं वाटेल की त्रासच होईल माहीत नाही, पण तिच्या इच्छेसाठी मी गोष्ट लिहायला घेतली. कुठून सुरुवात करावी बरं?
हो, शाळेपासूनच सुरुवात करते, कारण शाळा म्हणजे तिचा जीव की प्राण. शाळा शिकून आपण मोठं व्हावं, आपल्याला मग कुठेतरी नोकरी लागेल, पैसे मिळतील, ते पैसे मग मी आईच्या घर खर्चासाठी देईन, तिची धुण्या भांड्याची कामं सोडवीन. ही तिची तळमळ होती. ही मुलगी आठवीत शिकणारी, तिच्या पाठची बहीण सहावीत शिकणारी, तिच्या पाठची चौथीत. भाऊ नव्हताच. अगदी एवढ्याशा वयात सुद्धा तिला वाटायचं मोठी मुलगी म्हणून कुटुंबाची जबाबदारी आपल्यावर आहे. खूप अभ्यास करायची ती, खूप म्हणजे खूप. वर्गात पहिला किंवा दुसरा नंबर ठरलेलाच. चांगली उंच होती, पळण्यात नंबर पहिला, उंच उडीत नंबर पहिला, लांब उडीत पहिला. कबड्डीत तर पाच सहा पोरींना सहज उडून आणायची. धीटपणे भाषणं करायची, गाणं म्हणायची, डान्स करायची आणि आईच्या कामात मदतही करायची. म्हणजे आई ज्या ज्या घरात धुण्या भांड्याची कामं करायची त्या त्या घरात सुट्टी दिवशीही कामाला जायची. माझ्याकडे आल्यावर मी म्हणायचे, अगं एवढीशी तू, तुझ्याकडून कामं कशी करवून घ्यायची? तुझ्या एवढ्या आमच्या पोरी स्वतःचं ताट सुद्धा उचलून ठेवत नाहीत आणि तू भांड्यांचा ढिगारा उपसणार? नाही नाही, जा तू आणि तुझ्या आईला पाठव. त्याला काय होतंय काकू, बघा भांडी कशी चकचकीत करते मी, मग म्हणाल आईपेक्षा तूच भांडी चांगली घासतेस म्हणून. मग मला हसू यायचं. हसत मी म्हणायचे, भांडी चकचकीत करशीलच ग तू, मनाला बरं नाही वाटत तुझ्याकडून काम करवून घ्यायला. तुला माहीत नाही का बाल कामगाराकडून काम करवून घेणं गुन्हा आहे? शिवाय तू आमच्या शमू एवढीच आहेस ग. होय काकू, मी तुमच्या शमू एवढीच आहे, पण मी काही बालकामगार नाही हं. आईला मदत करणं म्हणजे कामगार झालं काय? आईला मी मदत नाही करणार तर कोण करणार? बाबा काही मिळवत नाहीत, सदा न कदा दारू पिऊन पडलेले असतात. आईला किती त्रास होतो त्याचा. मग आईला कोण माया करणार, कोण विश्रांती देणार? मीच ना. बघ बघ, शिक जरा तिचं. मी माझ्या पोरीला झापायची. मग हातात ताट करून द्यावं लागतं तुला.
तिला कशाला रागवता काकू? माझ्या घरचं चांगलं असतं तर मी तरी कशाला कामं केली असती? अभ्यासच केला नसता का खचून? तर अशा या पोरीच्या आईला मात्र आपल्या पोरींनी शिकावं, शिकून नोकऱ्या कराव्यात, आपल्यासारखं धुण्या भांड्याची कामं करणं त्यांच्या नशिबात यायला नको, म्हणून ती पोरींना शाळेत बसवायची. मला तिच्या आईचा खूप अभिमान वाटायचा. मी तिला सगळ्या प्रकारची मदत करायची. म्हणायची, राधा काही झालं तरी पोरींना शाळेतून काढू नको हं, शिकव त्यांना, वाटेल ती मदत करीन मी, पण शिकू दे त्यांना. पोरीचा नंबर आला की मीच पेढे आणून द्यायची तिला. अशी ही पोरगी. एकदा सकाळी पोरीची आई घाबऱ्या घुबऱ्या पळत पळत धापा टाकत आली. म्हणाली, ताई आज कामाला येत नाही मी. का ग, काय झालं आणि एवढी घाबरली आहेस का? ताई पोरीला ॲडमिट केलंय दवाखान्यात. कुठल्या पोरीला? मोठीला हो, काल रात्रीच ॲडमिट केलंय. असं अचानक काय झालं ग तिला? आता काय विचारू नका, जाते मी. ती गेलीच परत. कुठल्या दवाखान्यात ॲडमिट केलं हे विचारण्याचीही संधी न देता ती पळालीच, एखाद्या वाऱ्यासारखी. काय झालं असेल पोरीला? ताप बीप तर आला नसेल की पाय बी मोडला खेळताना? पण असं असतं तर राधी एवढी घाबरली नसती. नक्कीच काहीतरी गंभीर प्रकरण असणार, जाऊन विचारायला हवं. भराभर कामं आवरून मी बाहेर पडले. एक दोन डॉक्टरांची नावं नेहमी राधाच्या तोंडात असायची, म्हणून मी आधी त्या डॉक्टरांच्या दवाखान्यात गेले तर तिथंही नव्हती ती. असा कुणी पेशंटच आला नसल्याचं सांगितलं. मग कुठं गेली असेल ही पोरीला घेऊन? सरकारी दवाखान्यात तर गेली नसेल? मला शंका आली. माझी स्कूटी मी सरकारी दवाखान्याकडे वळवली. जाऊन बघते तर राधी होतीच तिथं. बाकावर बसून हमसाहमशी रडत होती. शरीर थरथरत होतं. मला बघताच पळत माझ्याजवळ येऊन मिठी मारून हुंदके देऊ लागली. तिच्या डोळ्यातली भीती तर मलाही घाबरवत होती. घाबरू नको, घाबरू नको, काही होणार नाही तिला. मी मी विचारते डॉक्टरांना. मी तिच्या पाठीवरून हात फिरवत राहिले. पोरगी गेली हो ताई, तिनं हंबरडाच फोडला. तिची मिठी माझ्या कमरेभोवती गच्च सावळली गेली. क्षणभर मला तर काही समजेच ना. पोरगी गेली? अशी कशी गेली? अशी तडकाफडकी कशी गेली? आजारी वगैरेही नव्हती, ॲक्सिडेंट वगैरे तर झाला नसेल? दोन पावलात पळत मी डॉक्टरांच्या केबिनचं दार ढकलून तडक आत गेले. डॉक्टर, काय झालं पोरीला? कशानं गेली ती? कोण तुम्ही? डॉक्टरनी मलाच खडसावून विचारलं. मी मी तिची शेजारीन, मैत्रीण, हितचिंतक, काही म्हणा, पण मला सांगा काय झालं ते. मॅडम, ही खुनाची केस आहे. मी पोलिसांनाच फोन करत होतो आत्ता, एवढ्यात तुम्ही आलात. मला थरकापच सुटला. खून? खुनाची केस? मला काही समजेच ना. तरी ततपप्प करीत मी म्हणाले, एक एक मिनिट डॉक्टर, पोलीस पोलिसांना फोन करण्याआधी मला सांगा, मला सांगा नेमकी काय भानगड आहे ती. खुनाची केस म्हणजे कुणी केला तिचा खून? काय झालंय असं? पोरगी अगदी सरळ आहे हो, आणि तिचा खून? डॉक्टरांनी जे सांगितलं ते ऐकून मी हादरलेच. मला घाम फुटला. माझी बोलतीच बंद झाली. बाप रे, काय घडलं हे पोरीच्या आयुष्यात? आणि आणि राधीनं हे काय केलं? मला तरी सांगायचं, विचारायचं, काहीतरी करता आलं असतं. पण हिनं सगळं स्वतःच केलं. कसं? माझं डोकं जाम बधीर झालं. जणू माझ्या संवेदनाच नष्ट झाल्या. पोरगी तीन महिन्याची गरोदर होती आणि गर्भ पाडण्यासाठी म्हणून तिच्या आईने म्हणजे राधीने भयंकर उपाय केले होते. पुरीच्या योनी मार्गात रॉकेल ओतले होते. पुरीचे पोट वरवंट्याने चेचले होते. प्रचंड रक्तस्राव आणि योनीची प्राणांतिक आग. पोरगी त्यातच गेली होती. मी खालीच बसले ऐकून. डोळ्यांतून पाणी वाहायला लागलं. शरीर थरथरायला लागलं. दुःख, राग, संताप, चीड, मन पेटून उठलं. वाटलं राधीला जाऊन बडवावं, मारावं, तुडवून काढावं. काय परिस्थिती झाली असेल पोरीची? किती आग, किती जळजळ, किती वेदना, किती दुःख. कसं सोसलं असेल तिने?
प्रत्यक्ष जन्मदात्री लाडकी आई हे करते हे पाहून तिच्या जीवाची काय घालमेल झाली असेल. किती कासाविशी, किती वेदना. तिचा आईवरचा विश्वास चक्काचूर झाला असेल. पण पोरगी गरोदर कशी राहिली? पोरगी तशी नव्हती याची मला पूर्ण खात्री होती. मग कुणी फसवलं की काय? काही असो, तिला फसवलं असेल किंवा ती फसली असेल, पण पण राधीनं असं करायला नको होतं. तिच्या कृत्याचं मला समर्थन करता येत नव्हतं. पोलीस केस झाली. राधीला अटक केली. तिला पोलीस कस्टडीत नेलं. नेमकं झालं तरी काय? राधीनं असा अघोरीपणा का केला असावा? अशी वेळ तिच्यावर का आली? विचारपूस करण्यासाठी म्हणून मी तिला भेटायला गेले तर राधी रडत होती, डोकं बडवून घेत होती, आक्रोश आक्रोश करून घेत होती ती. मला वाईट वाटलं. राधी तशी चांगली बाई आणि एक चांगली समंजस शहाणी आई होती. तिनं हे मुद्दाम केलं नसेल. कसलं ज्ञान नसल्यामुळे आणि होणाऱ्या गंभीर परिणामाची माहिती नसल्यामुळेच तिनं हे कृत्य केलं असावं. राधे, आता रडून काय उपयोग? आवर स्वतःला आणि मला सांग सगळं काय झालं ते. मी माझ्या पोरीला मारलं हो, ठार मारलं माझ्या पोरीला मी. गेली ती मला सोडून. राधी रडायलाच लागली. तुला तिला ठारच मारायचं होतं का? मी तिला विचारलं. जीव घ्यायचा होता का तुला तिचा? नाही होत आई, नाही. माझ्या पोरीचा मी जीव कसा घेईन? मग हे असं का केलंस? काय झालं सांग बघू सगळं. राधीनं मग सगळं सगळं सांगितलं आणि पोलीस स्टेशनमध्ये आलेल्या वार्ताहरांनाही ते सगळं समजलं. तीन महिन्यांपूर्वी शाळेच्याच एका शिपायानं आणि दोन पोरांनी मिळून पोरीवर बलात्कार केला होता. शाळा सुटल्यावर ती रोजच्या सारखीच शाळेतून बाहेर पडली तर शिपायानं येऊन सांगितलं की सरांनी तुला क्लासमध्ये बोलवलंय. शिपायानं सांगितलं म्हणजे खरंच बोलावलं असेल सरांनी, म्हणून पोरगी परत येऊन आपल्या क्लासमध्ये गेली. ती आत जाताच शिपायाने दार बंद केले. आधीच तिथं दोन पोरं बसलेली होती. काहीतरी वेगळं असल्याचं जाणून ती परत पळायला लागली तर पोरांनी पकडून तिच्या तोंडात बोळा कोंबला आणि तिघांनी तिच्यावर बलात्कार केला.
पोरांची नावं सुद्धा तिनं सांगितली. पोरगी घरी आली, आईच्या गळ्यात पडून रडली. आईला सगळं सांगितलं तिनं. आईच्या पायाखालची जमीनच सरकली. आई घाबरली, रडली. तू कशाला शाळा सुटल्यावर पुन्हा गेलीस वर्गात म्हणून पोरीलाच तिनं असहाय्यतेनं मारलं. हा हा राग पोरीचा नव्हताच, पण काय करणार? माय लेकी गळ्यात पडून रड रड रडल्या. शेवटी राधेनं पोरीचं डोळं पुसलं, स्वतःचंही पुसून घेतलं आणि म्हणाली, कुणाला कुणाला सांगू नको हे. आपण गरीब अडाणी, आपलं कोण ऐकणार? ती पोरं तर धनदांडग्यांची, आपली बाजू कोण घेणार? पोरीला तिनं गप्प बसवलं. पोरीला पुन्हा शाळेलाच पाठवलं नाही तिनं. पोरगी रडायची, शाळेला जातो म्हणायची, पण राधेनं तिला पुन्हा शाळेला पाठवलंच नाही. तू कुणाला सांगितलं नाहीस, कुणाला हे कळालं नाही म्हणून ती पोरं पुन्हा पुन्हा फाडतील तुला, असं म्हणून आईनं तिचं तोंड बंद केलं. दोन महिने असेच गेले. नंतर लक्षात आलं पोरीची पाळी चुकली, पोरीला गर्भ राहिला आहे. आता मात्र आई हवालदिल झाली. काय करावं तिला समजेच ना. पोरीला मारून टाकावं का तिच्यासह आपणच जीव द्यावा? काही म्हणजे काही कळत नव्हतं. पोट लपणार नव्हतं, अब्रूचे धिंडवडे निघणार होते. सगळ्यांनी दोष पोरीलाच दिला असता. पोरीला यातनं सोडवायलाच हवं, पोटचं पोर पाडायला हवं. म्हणून राधेने पोरीला एका दवाखान्यात नेलं. डॉक्टरांना सांगितलं हिला रिकामं करायचं आहे म्हणून. तर डॉक्टर हसले, काही बोलले नाहीत. तिने विचारलं मन घट्ट करून, इथं सोय आहे ना? आहे की. डॉक्टर थोबाडीत मारल्यासारखे म्हणाले, उद्योग तुम्ही करा आणि आम्ही ते निस्तरतो. एवढ्यासाठीच डॉक्टर झालोय आम्ही. तुम्हा अडाण्यांचं असंच असतं, पोरींना पैसे मिळवायला लावायचं पण काळजी घ्यायला लावायचं नाही. पोरीची काही चूक नाही हो, म्हणून राधे रडली. डॉक्टरांसमोर गिडगिडली, पोरीला सोडवा यातनं, सोडवा. म्हणून तिने डॉक्टरांचे पायही धरले. डॉक्टर तयार झाले, पण हे काम बेकायदेशीर असल्याचं सांगून त्यांनी दहा हजार रुपये मागितले. एवढे पैसे कुठून आणायचे म्हणून राधीनं तिला दुसऱ्या डॉक्टरांकडे नेलं, तर त्यांनी पंधरा हजार रुपये मागितले.
काय करायचं? पोरीला यातून कसं सोडवायचं? एवढे पैसे घालण्यापेक्षा पोराला वाढवणं सोपं असं मनात आलं. पण पण अंग शहारलं. नाही नाही, गावात छेतू होईल, पै पाहुणे नाव टाकतील, कुणी काम सुद्धा देणार नाही. आणि आणि अशा पोरीबरोबर उद्या लग्न कोण करेल? त्यापेक्षा तिला रिकामं केलेलं बरं. हो, पण कसं? तिला काही म्हणजे काही समजेना. कोळ्याच्या म्हातारीकडे जाऊन तिनं कसलासा काढा करून आणला. पोरीला तो सकाळ संध्याकाळ पाजला. चार दिवस काढा पाजूनही पोर काही पडत नव्हतं. कुणाला सांगता येत नव्हतं, काही करताही येत नव्हतं. शेवटी राधीनंच आपल्या मनानं उपाय शोधून काढला. तिला वाटलं, पोरीच्या पोटात रॉकेल सोडलं तर पोर मरेल, मग कळा चालू होऊन पोर बाहेर येईल. कुठल्याही प्रकारानं पोरीची सुटका करणं तिला महत्त्वाचं आणि गरजेचं वाटत होतं. पोरीला काही व्हायला नको, पण पोर मेलं पाहिजे. म्हणून धाडस करून तिनं पोरगी नको नको म्हणत असताना, पोरगी रडत असतानाही तिच्या योनीत रॉकेल ओतलं. रात्रभर वाट पाहिली, पण रॉकेलचा काही उपयोग होत नव्हता. शेवटी तिनं स्वतःच्या काळजावर दगड ठेवून पोरीचं ओटीपोट वरवंट्यानं चेचून काढलं. मग मात्र योनीतून रक्त वाहू लागलं. भळाभळा वाहणारं रक्त थांबेच ना. वेदनेनं रडता रडता पोरगी बेशुद्ध पडली. तशी राधा घाबरली आणि पोरीला रिक्षात घालून सरकारी दवाखान्यात घेऊन गेली. वर्तमानपत्रातून बातम्या बाहेर पडल्या. टी व्ही मीडियावाल्यांनीही बातम्या बनवल्या आणि गावात एकच गोंधळ सुरू झाला. महिला मंडळं, महिला संघटना, सामाजिक संस्था, विविध राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनी वेगवान हालचाली केल्या. राजकीय पक्षांच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी शाळेवर मोर्चा नेला. सगळ्या मुलांना शाळेतून बाहेर काढून शाळेची तोडफोड केली. बेंच उचलून आपटले, खिडक्यांच्या काचा फोडल्या, कॉम्प्युटर फोडले, मुख्याध्यापकांना धारेवर धरले. इतर शाळेच्या विद्यार्थ्यांनीही मूक मोर्चा काढला. वातावरण गंभीर झालं. गावातून पोलीस गाड्या फिरू लागल्या. वेगवेगळ्या ठिकाणी कोपऱ्या कोपऱ्यावर लोक जमू लागले. दुकानं बंद पाडली, बसेस जाळल्या. गावाचं वातावरण तापलं. सर्व स्तरातून निषेध व्यक्त केला. कुणी जाऊन डॉक्टरांच्या दवाखान्यावर दगडफेक केली. आठ पंधरा दिवस गाव ढवळून निघाला. कुणी पोरीला नावं ठेवली. आईनं हे सगळं पैशासाठी केलं म्हणून आईला वेठीस धरलं. महिला दक्षता समितीच्या महिलांनी पोरीच्या आईला समजावलं, धीर दिला.
आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तुम्हाला न्याय मिळवून देऊ, गुन्हेगारांना शिक्षा करायला भाग पाडू, असं म्हणून आश्वासन दिलं. आणि मग महिन्याभरात घागरीतला गाळ बसावा किंवा वावटळ येऊन गेल्यानंतर उडालेला धुरळा बसावा तसं सगळं शांत झालं. ना शिपायाला शिक्षा झाली, ना धनदांडग्यांच्या पोरांना शिक्षा झाली, ना डॉक्टरांचे पेशंट घटले. काही नाही, काही नाही. नंतर आई सुटली. एका राजकीय पुढाऱ्याने जामीन दिला. पुढे अज्ञान असहाय्यतेतून केलेलं कृत्य म्हणून आईला काही वर्षांची शिक्षा झाली. मात्र आपण काहीच करू शकलो नसल्याची बोचणी माझ्या जिव्हारी लागली. पोरीचा विसर पडत नव्हता. नव्हे, ती विसर पडू देत नव्हती. सारखं माझ्यावर लिही, माझ्यावर लिही म्हणून जणू खनपटीलाच बसली होती ती. आज तिच्यावर गोष्ट लिहिली. पुन्हा सगळ्या दिव्यातून गेल्याचा शीण आला. डोळ्यांची तळी झाली. काठोकाठ भरून पाण्याने तळ्याबाहेर उडी मारली. समजत नव्हतं, समजत नव्हतं मला यातून काय साध्य होणार. ती तर परत येणारच नव्हती. पण पण तिची इच्छा म्हणून तिची गोष्ट लिहिली मी. मनाला बरंही वाटत होतं आणि त्रासही होत होता. खुर्चीला मान टेकून डोळे मिटून मी शांत बसले.
खूप थकलीस ना काकू?
आवाज आला.
फार त्रास दिला मी तुला, पण आता नाही पुन्हा त्रास देणार तुला मी. बरं वाटलं बघ, माझ्यावर गोष्ट लिहिलीस तू. आता समजेल सगळ्यांना माझी काही चूक नव्हती. पोरी आता शहाण्या होतील, कुणावरही पटकन विश्वास ठेवणार नाहीत. कुणावर विश्वास ठेवताना दहा वेळा विचार करतील पोरी आता. माणसं ओळखायला शिकतील, माणसांना तपासून घेतील, स्वतः सावध होतील आणि आणि आया पण शहाण्यासारख्या वागतील. हो, एखादी अघोरी गोष्ट करण्याचं धाडस करणार नाहीत त्या. समाजही यातून काही शिकेल. माझी गोष्ट माझी गोष्ट वाया जायची नाही काकू.
कुणास ठाऊक, मी मनात म्हणाले. अशा किती घटना रोज घडतात, किती पोरींना जखमी करतात, त्यांना आयुष्यातून उठवतात, पण कुठं आलंय समाजाला शहाणपण? खूप वाटून सुद्धा मी काही करू शकले नाही ग तुझ्यासाठी. आयुष्यभर मला ती बोचणी राहील बघ. किती समजावलं तरी तुझी आई अजून घरातून बाहेर पडत नाही. दोन वर्ष झाली तिला सुटून. तुझ्या बहिणी मावशीकडे आहेत.
एका घटनेनं किती फरफट केली बघ. याचं गांभीर्य त्या पोरांना समजलं असेल? आयुष्यभर त्या पोरांना विसरता येईल हे? तेरा चौदा वर्षांची पोरं, काय समजतंय ग त्यांना? माहितीये तुला, त्यातल्या एका पोराच्या आईला त्या घटनेनंतर हार्ट अटॅक आला. ती गेली त्यात, मेली बिचारी, फुकट मेली. केवढा धक्का बसला असेल तिला. शेवटी आईच ग ती. मग मुलगा असो की मुलगी, आईचा जीव तडपडतोच ग. आपल्या मुलांनी सरळ वागावं असं प्रत्येक आई बाबाला वाटत असतंच. पण पण मुलं असं काहीतरी करून बसतात. तेरा चौदाचं वय त्या पोरांचं, अजून जगायला धड सुरुवात सुद्धा केली नाही आणि असं करून बसली. त्यांच्यासाठी सुद्धा वाईट वाटतं ग. काय आयुष्य पाहिलं त्यांनी. क्षणभराच्या मोहासाठी म्हण किंवा करून पाहण्याच्या उत्सुकतेपोटी म्हण, सगळ्या आयुष्याचा कचरा केला ग त्यांनी. कुणाचं कुठं कसं चुकतं समजत नाही. मुलांना वाढवताना पालक सुद्धा चुकतातच ग, कुठेतरी कमी पडतात. पण पण त्याची शिक्षा मात्र निरागस पोरींना भोगावी लागते. मी बडबडत होते, हळहळत होते, पण पोरीचा आवाज येत नव्हता. वळून पाहिलं, कुणीच नव्हतं. मनाचा भासच सगळा. डोळे पुन्हा ओले झाले. गोष्ट लिहून झाली, पण आनंद होत नव्हता. अशी गोष्ट कुठल्याही लेखकाला कधी लिहावी लागू नये. गोष्टीला नाव काय द्यावं? तिची गोष्ट. होय होय, तिचीच गोष्ट ही, पण फक्त तिची नाही, तिच्यासारख्या अनेकींची आणि आणि आमच्यासारख्या तथाकथित पांढरपेशा माणसांचीही, आणि संवेदना हरवलेल्या मुर्दाड समाजाची. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.